नमस्कार. शहादा प्रकाशा रस्त्यावर डंपरचा कट लागल्याने कालीपिली टॅक्सीचा भीषण अपघात. अपघातात 2 जण गंभीर जखमी. शहादा प्रकाशा रस्त्यावरील लांबोळा गावाजवळ धुरखेडा फाट्याकडे डंपरने अचानक वळण घेतल्याने प्रकाशाकडून भरधाव वेगात येणाऱ्या टॅक्सीवरील नियंत्रण सुटल्याने डंपरचा मागील बाजूचा कट लागल्याने टॅक्सीचा चक्काचूर झाल्याची घटना लांबोळा गावाजवळ घडली. अतिशय भीषण असा अपघात. टॅक्सीचा वरील भाग अक्षरशः चक्काचूर झाला असून टॅक्सीतील प्रवासी जखमी झाले आहेत. यात 2 प्रवासी गंभीर जखमी झाले असून लांबोळा गावातील गावकऱ्यांनी तातडीने मदतकार्य करीत जखमींना रुग्णालयात हलवले. सदर घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. शहादा नंदुरबार रस्त्यावरील तापी नदीवरील डांबरखडा पुलाचे काम सुरू असल्यामुळे या रस्त्यावरील अवजड वाहतूक बंद आहे. तरी देखील डंपर या रस्त्याने जात असल्याने सदरील अपघात घडला आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला असून हा अपघात प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाला असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. तरी या रस्त्यावरील अवजड वाहतूक त्वरित थांबवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अपघात होताच डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाल्याचे समजते. K10 News network, Shahada.